आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक त्रेपन्नच्या उमेदवार वंदना गायकवाड उंबरसाडे यांच्यासोबत आहोत. वंदनाताई, तुम्ही कोणत्या पक्षाकडनं उमेदवारी घेतली, काय माहिती द्याल?
बहुजन समाज पक्षाकडून मी उमेदवारी घेतलेली आहे. आज अ, आरेमध्ये बरीचशी कामं आहेत आणि इथल्या लोकांसाठी मी असं उमेदवारी घेतलेली आहे.
उमेदवारी घेतली. ताई, अं, महत्वाच्या कामांमध्ये कोणतं काम आपल्या आरेतले जे बांधवांचं झोपडपट्टी आहे, आदिवासी बांधव आहे, कोणता प्रश्न तुम्ही पहिला उचलाल जर नगरसेविका झालात?
पहिला प्रश्न तर आमचा झाला लाईटचा, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, रस्ते आहेत, गटर आहेत आणि आमच्या आदिवासी लोकांमध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले अजूनही मिळालेले नाही आहेत. त्याच्यासाठी मी थोडा प्रयत्न करेन. इथल्या लोकांसाठी बसेसची सेवा आहे, बस वेळेवर मिळत नाही, ट्रॅफिक असतो, ट्रॅफिकमुळे आमच्या मुलांना दोन दोन तास रस्त्यामध्ये थांबावं लागतं.
अनेक वर्षांपासून या ठिकाणी आरेची एन ओ सी नव्हती. त्या एन ओ सी नसल्यामुळे घर दुरुस्ती करताना त्या त्रास व्हायचा, तर त्या त्रासाबद्दल आपण कुठे
आता जी जुनी घरं आहेत त्यांना तर एन ओ सी दिली पाहिजे डेअरीने, पण आता पण ते देत नाहीत.
प्रश्न उचलाल का असं?
हो, प्रश्न उचलणार म्हणजे तिथे आम्ही आहेत लोकांच्या सोबत, लोकांना एन ओ सी दिली पाहिजे जी जुनी घरं आहेत त्यांना. नवीनला नका देऊ, पण तुम्ही जुन्या घरांना तर एन ओ सी दिली पाहिजे.
अजून तुमचे महत्वाचे विषय, महत्वाचे मुद्दे काय असतील या प्रभागासाठी?
महत्व महत्त्वाचे मुद्दे तेच झाले जे मी पहिला सांगितलं, जे लाईट आहे, पाणी आहे, रस्ते आहेत, गटर आहेत. आज बघितलं तर सगळं उघड्यावर पाणी वाहत आहे, कुठे ग- पायवाटा नाही आहेत, रस्ते नाही आहेत.
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही कोणत्या पक्षाच्या निगडीत होता?
अनेक वर्षापासून मी शिवसेनेमध्येच होते.
मग तिथून तुम्हाला चान्स मिळाला का नाही?
नाही, तिथून चान्स तर नाही दिला, कारण तिथे दुसऱ्या व्यक्तीला दिले असल्यामुळे मी हा पाऊल उचललेला आहे.
तरी तुम्ही कोणत्या पक्षात, शिवसेना आता दोन आहेत ना, कोणत्या शिवसेनेत होते?
पहिला तर आम्ही उद्धव ठाकरे गटातून होतो, आता शिंदे गटामध्ये घेतो.
शिंदे गटामध्ये होत्या, आता शिंदे गटात तुम्ही
हां हां. बहुजन समाज पार्टीमध्ये.
पक्षात चालले.
हो.
आपण काय माहिती द्याल?
अ, सर्व सर्वप्रथम सर्व अ, सर्व लोकांना जय भीम. मी जोगेश्वरी पूर्व विधानसभा अध्यक्ष कुंदन वाघमारे अ, हीच माहिती देऊ शकतो की म मतदार बांधवांनो, आज आपल्या आरे कॉलनीमधला जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारा आमचा पक्ष आहे. त्याच्यामुळे सर्वांगीण विकासासाठी याच अ, उमेदवाराला निवडून द्या, ही सर्वांना नम्रतेची विनंती, कळकळीची विनंती. आणि असं पण तुम्ही आता राजकारण सध्याचं बघताय की जिथे लोक मतदान करतात, निवडून कोण आलं की त्यांना मग काय कोण कुठे फिक्स राहत नाही, कोण इकडे जातो, कोण तिकडे जातो. पण इथे तसं होत नाही. इथे जो आहे तो तिथे राहतो, कुठे बदली वगैरे होत नाही. त्यामुळे तुमचं मत पण काय वाया जाणार नाही. आणि तुमचा जो जे तुमचं स्वप्न आहे मतदारांचं की ते आम्हाला विकास पाहिजे, तो सर्वांगीण विकास हे आपल्या ताईंच्या माध्यमातून इथे होईल. जय.